इचलकरंजीत गणेशोत्सवाची तयारी जोरात सुरू झाली असून यंदा श्रींच्या विसर्जनासाठी शहापूर खणीची स्वच्छता मोहीम प्रशासनानं हाती घेतली आहे सोमवारी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी प्रत्यक्ष शहापूर खण परिसराची पाहणी केली यावेळी केंदाळ मोठ्या प्रमाणात वाढल्याचं लक्षात येताच जेसीबी पोकलॅन आणि होडीच्या साह्यानं तातडीनं केंदाळ काढण्याचे आदेश त्यांनी दिलेत गेल्या सात वर्षांपासून पंजंगा नदी प्रदूषण रोखण्यासाठी गणेश मूर्ती विसर्जनासाठी शहापूर खणीचा वापर केला जातोय या उपक्रमामध्ये माजी बांधकाम समिती सभापती भाऊसाहेब आवळे यांचा मोठा वाटा आहे त्यांनी सातत्यानं पुढाकार घेत खणीचे सुशोभीकरण केलंय यावेळी आवळे यांनीही आयुक्तांना आवश्यक कामांविषयी सूचना देत त्याची पूर्तता करण्याची मागणी केली दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर खणीतील केंदाळ काढून परिसराची स्वच्छता करण्यात येत आहे महापालिकेचे कर्मचारी मोठ्या संख्येनं कामाला लागले असून विसर्जनासाठी सुरक्षित आणि स्वच्छ व्यवस्था उपलब्ध व्हावी यासाठी प्रशासनाकडून गतीनं प्रयत्न सुरू आहेत गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी इचलकरंजी महापालिका सज्ज झाली आहे